मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळचे साडेआठ वाजलेत आणि मनोरीला आपण आहोत, पण इकडे आपल्याला ब्लॉक करून टाकलं आहे समोर. मागच्या वेळेला जिथे आपण कास्ट करत होतो बरोबर तिथेच आज नेटिंग दिसते आणि अशीच नेटिंग पुढे पण असणार, त्यामुळे कठीण आहे आज. आपण विचारू तिथे त्याला की इथे हे जाळं आहे का, पण ते जाळंच असणार. नेटसारखंच दिसतंय ते. हे जाळं आहे इकडे, इथे हे हे इथे हे हे एवढं बघूया. <laughs> जाळं आहे मित्रांनो, बघूया, नाही तर थोडं पुढे जाऊ. आज काय कॅच होईल असं वाटत नाही मला, बघू पुढे बघूया नेट आहे का. एक राऊंड मारून येऊया पुढे. थोडीशी जागा जरी भेटली तरी तिथून कास्ट करू शकतो आपण. मित्रांनो, इकडे आपल्यासाठी जागा ठेवली आहे का ते बघूया. समोर बॉटल दिसते इथे, नेट इथे आत्ता तरी मला डोळ्यांनी दिसत नाही आहे, पण इथून आहे. या बॉटलच्या मध्ये इथे कास्ट करावं लागेल. थोडंसं इथे स्थिर स्थावर होऊया. जे लागेल सामान तेच बाहेर ठेवू, बाकीचं बॅगेत टाकू. मित्रांनो, हा कुत्रा बघा, हा मगासपासून माझ्या मागे फिरतोय. त्याला सवय लावली आपण, पण त्याला आता मी घालणार नाही खायला, घालणार पण नंतर. त्या दिवशी माझे मासे घेऊन पळाला तो. कुत्रे इमानदार असतात, पण ह्याने बेईमानी केली. असो, ते येऊ नको इकडे, चाल.
मित्रांनो, ही की अख्खी झिंगा लावली आहे मी. ग्रुपर रेड स्नॅपर इथे लागू शकतो. चांगल्या साईजचा मासा मित्रांनो लागू शकतो इकडे. फक्त नेटचा मला अंदाज नाही येत आहे, नेटचा अंदाज मला येत नाही आहे. इथून मला दिसत नाही. मला वाटतं मी गॉगल लावल्यामुळे दिसत नाही काय. थोडं पुढे पडलं पाहिजे होतं. नेहमीचा डायलॉग आहे माझा. बापरे, वर एकदम पाणी एवढं लवकर कसं भरायला लागलं. मित्रांनो, पाऊस आला, हा भिजवायला आलाय, जाणारा. आणि हा बघा, हा ह्याला खायला घातल्याशिवाय हा जाणार नाही. ह्याला सवय झाली आपली, जाऊ देत. त्याला बिस्किटं घालूया आपण. जास्त त्याला ताटकळत ठेवण्यामध्ये काय अर्थ नाही आहे. घाई केली मित्रांनो, घाई केली, घाई नाही केली, मासा खाऊन गेला. ओके, पहिला बाईट मिळालेला आहे.
बाईट आहे, कोणता मासा आहे कळत नाही. आऊन गेला काय काय मासा मित्रांनो आहे. यस, आणि हा त्याच्या आईला हा केंड आहे, बफर फिश आहे, बफर फिश. आता फुगेल. हुक निघाला आहे, पण हा मासा प्लायर तिथे ठेवून आलोय मी. याला मित्रांनो रिलीज करूया. आपल्याला केंट नको आहे, आपल्याला दुसरे मासे हवेत. ठीक आहे, मासा लागला हे महत्त्वाचं आहे. बघू बघू अजून काय लागतं ते. तो अजून गेला नाही आहे, जाईल तो पाण्याच्या लाटेने. हो, टाकल्या टाकल्या खातोय. मला वाटतं बेट्स थोडं लहान लावावं लागेल.
आणि गेला. मित्रांनो छोटं बेट लावूया, मासे आहेत पण एकदम मोठी झिंगा लावून उपयोग नाही. आपल्याकडे छोट्या पण झिंगा आहेत. एकाच जागी मारतोय मी, त्याचं कारण आहे आजूबाजूला मारलं तर अडकायचे चान्स आहेत, म्हणून. हो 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 मित्रांनो मासा गेला. छठ यार, जबरदस्त खेचला होता चायला. Shut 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 shut. अशी संधी परत येणार नाही. जबरदस्त बाईट होता आणि मोठा मासा होता मित्रांनो. घाई केली घाई केली घाई केली. बघू बघू, नशिबात असेल तर परत लागेल. हुशार मासा असेल तर तो येणार नाही. जबरदस्त मित्रांनो, रॉड पण बेंड झाला होता. शट, सॉलिड ओढला होता. अरे देवा, कोण हो आहे मला कळत नाही, पण जबरदस्त झटके मारतोय.
मासा मित्रांनो लागलाय, जो मगासपासून खात होता, आणि हा खरवट आहे. <laughs> मित्रांनो खरवट आहे, साईज ठीकठाक आहे. मगाचा नक्की याच्यापेक्षा मोठा होता जो कोण होता तो. आमरे चुकीच्या पद्धतीने मी हुक काढायला गेलो, त्याच्यामुळे हे फडफडतोय. मित्रांनो हा जगणार नाही, डॅमेज झाला हा. साईज लहान आहे पण ठेवूया आणि पहिलं कास्ट करूया, कारण भयंकर बाईट आहे. ओहो मित्रांनो, अजून एक मासा लागला आपल्याला, आणि हा पण झटके मारतोय. आपण खरवटच आहे. येस येस येस, हो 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 हो, आपलं झाकण गेलं उडून. थांब रे थांब. दोन खरवट मित्रांनो, हा दुसरा खरवट आहे. टाइमपास नको करूया, पहिलं मारूया तिकडे. कंटिन्यू बाईट आहे मित्रांनो, कंटिन्यू बाईट आहे. आणि बेट्स लहान लावल्याचा फायदा झाला आहे, कारण हे खरवट लहान तोंडाचे आहेत म्हणून ते मगासपासून लागत नव्हते. मोठी कोलमी मी लावत होतो, आता मी बारकी कोलमी लावतोय, माझ्याकडे आहे ती.
कंटिन्यू मित्रांनो कास्टवर बाईट देत आहेत. अशी एक पण कास्ट नाही इथे की मी टाकलं नाही आणि खाल्लं नाही. एक तर खाऊन गेले आहेत किंवा मासे लागले आहेत. मगाशी जो सुरुवातीला या केंड फिश नंतर जो लागला होता तो सॉलिड मोठा होता. ठीक आहे मित्रांनो, बाईट थोडा बंद झाला. मला वाटतं पळाले तिकडून ते. टीममधले दोन मेंबर त्यांचे कमी झाले, त्याच्यामुळे मला वाटतं त्यांनी तिथून एक्झिट घेतलेली दिसते. असो, दुसरा कुठला तरी मासा लागेल तिकडे. मित्रांनो परत एकदा मासा लाग परत मित्रांनो मासा लागला आपल्याला आणि हा थोडा चांगल्या साईजचा आहे. S S S S grouper आहे. <laughs> दोन खरवट आणि हा एक ग्रुपर. Very good. थांब रे मित्रांनो, बॅक टू बॅक मासे इथे लागत आहेत आपल्याला आणि ठेवूया. साईज ठीकठाक आहे, खाऊ शकतो याला. आता राहिलाय रेड स्नॅपर, बघूया बघूया लागतो का. पाण्याच्या लाटांमुळे तो अडकायला लागला आता, कारण हे भरती मला चालू झाली आहे थोडी, परत अडकेल. नाही नाही नाही, काहीतरी मोठा लागला आहे. काय हाय हो, ओ हो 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 हो. आज काय खरा नाही आपला, आज आपला काही खरा नाही मित्रांनो. रेड स्नॅपरची प्रतीक्षा होती आणि तो आपल्याला लागलेला आहे. <laughs> जबरदस्त. आणि हुकअप चांगला झाला आहे. ॲक्च्युली मी गोंधळलो, अरे बाबा गोंधळलो म्हणजे <laughs> कॅमेरा चालू करताना माझा गोंधळ उडाला. जबरदस्त साईज आहे, म्हणजे साईज बघा. आणि जबरदस्त बाईट आहे मित्रांनो, जबरदस्त मजा आली. खरवट तर लागलेच आपल्याला, हे एक ग्रुपर लागला होता आणि आता हा red snapper, big red snapper. Size बघायची, साईज बघा. मित्रांनो इथे सिच्युएशन थोडी आता बदलत चालली आहे. या लाटा आता जोरात येत आहे तिकडे, तिथे आडव्या लाटा चालू झाल्या, ते आता अडकायला पण लागला आहे, कारण या लाटांमुळे थांबत नाही आहे बेट्स एका जागेवर. मित्रांनो परत एक खरवट लागला आपल्याला. ॲक्च्युली लाईन माझी अडकली होती आणि हाताने काढला मी याला, शूट नाही झालं, कॅमेरा बंद होता. आणि ह्याने हुक संपूर्ण गिळला आहे. खूप चांगली साईज आहे या खरवटची, तुम्ही बघाल, हे बघा. काय खरं नाही आज आपलं, आज आपलं काही खरं नाही. आणि हा हुक मला काढता येणार नाही, कट करतो आणि मी दुसरा हुक लावतो.
ए थांब रे. मित्रांनो, ही साईज बघा, मगाच्या खरवटपेक्षा मोठा आहे हा. आणि आज काही खरं नाही आपलं. हुक मी काढला नाही, मला काढता येत नाही. मित्रांनो, त्या माईला हा गरंगाटा. ओहो हो हो हो, थांब रे, हुक माझ्या हातात घुसवशील. रिलीज करूया त्याला. इथे लाटा जोरात यायला लागल्या आहेत आणि बेट्स मी लांब टाकलं होतं, ते जवळ आलं जास्त. मित्रांनो, जास्त नाही, दोन तास फक्त आज fishing केले आपण. आणि अशी कंडिशन होती की कोण ओढेल काय सांगता येत नव्हतं. इथून निघूया आता. मला वाटतं चांगला गेम झालेला आहे. इकडची पोझिशन आता हळूहळू बदलली. इकडचे दगड पण हळूहळू पाण्याखाली जायला लागलेत. आणि हे पाणी बघा, ते इथून आता भरायला लागलं आहे. हे आपल्या मागच्या बाजूने भरेल, अडकणार नाही आपण, मागे जागा आहे. पण आता निघूया.